पुढचं काहीच दिसत नाही बघा, एकदम जास्त प्रमाणात धुकं पडलं आहे. तर मी आता कोंबड्या आणायला चाललो आहे. आपल्याकडे दोन ज्या आता कोंबड्या आहेत त्या दोघींना पण कुडूक आलं आहे. तर कोंबडा असेल तर कसं आपण कोंबडीला रोनाला पण ठेवू शकतो. ते आता कुडूक गेलं की फक्त ज्या अंडी घालणार ती फक्त आपण खाऊ शकतो, पण ती रोनाला ठेवू शकत नाही. तर बघूया आता त्याच्यासाठी मी चाललो आहे दाभोळ्यामध्ये, कारण गावामध्ये खूप ठिकाणी बघितलं मी, शोधला कोंबडा, कोण काय द्यायला मागत पण नाही. काय काय जणांकडे छोटे कोंबडे आहेत, काय काय जणांकडे एकदमच मोठे आहेत. ते काय एवढा मोठा आपल्याला नको आहे कोंबडा, 800 आणि 1000 रुपयापर्यंत. तर आता आपण दाभोळ्यामध्ये बोरुळ्यामध्ये आलोत आणि त्यांचे इथे बघा हे कोंबडे आहेत. एवढे कोंबडे आहेत बघा. तर हा एक नग ते लोक 400 बोलत आहेत, पण आम्ही म्हटलं दोन घेतले तर 350पर्यंत द्यायला काय, तर नाही बोलतात, 1 रुपया पण कमी नाही. तर आता बघूया, चांगले दोन बघून घेऊया. हे बोरुळ्यामध्ये आपल्या इथून बरोबर 12 ते 13 किलोमीटर आहे अगदी. म्हणजे जो शिपोशीला रोड जातो ना, लांजा शिपोशी, त्या रोडलाच आहे बोरुळ्यामध्ये. जो ब्रिज आहे बोरुळ्यातला त्याच्या बाजूलाच आहे ते. एक गॅरेज आहे पुढे, त्याच्या मागे आहे. तर एक आता आम्ही बघतोय, हे बघा ही तलंग आहे आणि हे कोंबडे आहेत. पण कोंबडा आणलाय बघा, आणि इथे आपली कोंबडी आहे, ती घाबरते जरा त्याला.
हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. दुपारचे आता 12 वाजायला आलेत आणि मिरची तोडते, कारण आज भाजी बनवायची आहे लाल माठाची. पालेभाज्यांना मिरची आणि कांदा भरपूर प्रमाणात लागतो. मिरची एवढी नाही लागत, पण कांदा भरपूर प्रमाणात लागतो. तर त्यासाठीच ना आपल्या बागेतल्या मिरच्या तोडायला जाते. तर आपली गुरं येत आहेत, डॉली आणि बाबी. सुयोग पण आत्ताच आलेत आणि आल्या आल्या पहिलं यांना घेऊन आले आतमध्ये, घेऊन येत आहेत आतमध्ये.
ह्या दोघींना ना सोडायला आणि आणायला जावं लागतं. ह्यांना जर मोकळं सोडलं तर ह्या पूर्ण गाव फिरत राहतात. उन्हात ना आता बाहेर अजिबात येऊसं पण वाटत नाही, एवढं कडक ऊन असतं. आणि मिरच्या पण बघा भरपूर प्रमाणात धरल्या आहेत, तर काढून घेते ते आता. तर पाहिजेत तेवढ्या काढून घेतलेत, जास्त काढत नाही बसली कारण ऊन आहे म्हणून. इथे लाल माठ निवडून स्वच्छ धुवून ठेवून दिला नितळत. ह्या बेडमध्ये ना आमचा अर्धा संसार राहतो, म्हणजे आम्ही ठेवून देतो सगळं, भांडी कुंडी काय काय नको असतील त्या वस्तू पण सगळी भांडीच आहेत, तर ते आता आम्ही साफ करायला घेतलं आहे. खूप दिवसापासूनचं राहिलं होतं करायचं आहे करायचं, म्हटलं आज बाहेरची कामं नाहीत तर आपण हे सगळं उरकून टाकूया. जेवण माझं आत्ताच झालं आहे, म्हणजे ना ते वर जे अंथरूण राहतात ना ती पण आतमध्ये जातील बेडमध्ये, आणि नको असलेले ना गोष्टी आम्ही सगळ्या काढून टाकतोय, है ना. सगळं फेकून द्यायचं नाही आहे, बघूया कुठेतरी ठेवायचं दुसरीकडे, फेकायचं काय. एखादा माळा बिळा असताना तर माळ्यावरती हे सगळं सामान गेलं असतं, पण काय सगळं रूम नाहीच आहेत. ही एक रूम आहे आमची राहण्यासाठी आणि बाकी गुरांसाठी. नंतर बघूया कधी आम्ही करू पुढे, तेव्हा मग काय टेन्शन नाही होणार. आता ना जिथे जागा भेटेल ना तिकडे आम्हाला ॲडजस्ट करायला लागते. असं नाही की खाली आमचं घर मोठं आहे पण तिथे पण भरपूर सामान आहे, तिथे तर ह्याच्यापेक्षा डबल टिबल पट्टीने हा किती किती काढू तरी कमीच आहे ते.
कसं अर्ध सामान तिकडे आलं.
म्हणजे तो पहिल्यापासूनचा संसार आहे सगळा, आजीपासूनचा वगैरे, आणि त्यात आता हा माझा, त्यामुळे आम्ही इकडे सगळं हा ठेवून दिला आहे. आणि ह्याच्यातला पण थोडाफार वरती माळ्यावरती आहे अजून, हां की ते आम्ही बघत पण नाही त्याच्याकडे ढुंकून, असं सगळं झालेलं आहे.
होय.
तर चला तर घेते मी साफसफाई करून. ह्या कोंबड्याला ना इथे असं जरा वेळ सोडलं आहे बाहेर, आणि ही पण आहे. तर आम्ही जेवायला बसलो आहे आणि आज जेवणात आहे टॅमॅटोचं सार, भात, चपाती, लाल माठाची भाजी आणि लोणचं. आताच काम आवरलं आहे, म्हणजे बेडचं सगळं साफसफाई करायची होती ती, थोडंसं काम असलं तरी वाजतात 1 नि 2 तास होऊनच जातात. तर आता 2 वाजलेत आणि आम्ही जेवायला बसलोय. या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला.
आणि इकडे सोनारवाडी सुतारवाडी. इकडे गणपती बसलाय आणि बाजूला नैवेद्याचं काम चालू आहे, मोदक बनवत आहे.
तर आज आहे शाखेत हळदी कुंकू, त्यासाठी आम्ही इकडच्या सगळ्या लेडीज निघालो आहोत. तर चला पुढे जाऊनच मग शूट करून दाखवते. आज सगळं काम ह्यांच्यावर पडणार आहे. दूध पण काढायचं आणि भाजीला पाणी पण शिपवायचं.
हो, चालू केलंय.
तर चला येते आम्ही.
हा.
ह्या आहेत नारकर काकी आणि ह्या देसाई काकी. आता पुढे अजून दोघी आहेत ना, तिघी आहेत. चला टाकून गेल्या, त्या भजनाला गेल्या होत्या म्हणून इथून. माकडं बाई इथे केवढी सगळी गँगच बसली वाटतं त्यांची. इटुकली पिटुकली इकडून पण येईल ना, भीती वाटते बाबा दोन्ही साईडनी. चाललंय हळदी कुंकूला शाखेमध्ये. त्या आल्या वाटतं जाऊन. हा हो, म्हणजे काय काय येणारच ना. त्या आल्यात वाटतं जाऊन. मामी आहे ना, लोटणकर मामी. जाऊन आलात लवकर मग. होय, इथे लाईनीत बसायचं ना काकी, इथे बस ना लाईनीत. हा इथे बसा.
जरा पोच मध्ये काढा. काढूया आता एकमेकींना लावूया.
त्यांना दे.
नाही
जाऊन हळद कुंकू लावायचं की तिला पुढं बोलवलं.
नाही, असू दे, येऊ दे.
हो, तिकडे जायचं ना.
नाही, बसू दे ना.
आता परत गणपती विसर्जनाची पण मिरवणूक
जायचं नाही.
द्या त्यांना. द्या. ठीक आहे तुम्हाला.
तिथे बसायला लावली दोघींनी एकदम कशा
मग तेच ना.
झालं ना?
झालं.
झालं. पदरा कल्ला दिला, पदराच्या वर.
तू तुला
हा, मी घेतली.
ती एकटीच नाचायला गेली.
तुम्ही पाया पडलात का? पडलात ना? ठीक आहे. सगळं हळदी कुंकू वगैरे आवरून आणि गणपतीची मिरवणूक बघितली. बघायची होती म्हणून आम्ही थांबलो तिकडे अर्धा तास पुढे येईपर्यंत.
होय.
आणि ह्या बायका नाचत होत्या, वर्षा काळोखे आणि प्रशेडे काकी. ह्या नाही जाता बहिणी नाचायला, ना लाज. काय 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 बोलत होता तुम्ही?
बांधून होय, मजा वाटली जरा नाचताना पहिले.
काय? हा, हे बघा, ह्या नाचायला गेल्या होत्या. मी पण गेली असती, पण मला शूट करायचं होतं म्हणून मी नाही गेले, नाही तर मी पण गेले असते.
फेटे बिटे बांधून भारी
आणि त्या पाठीच राहिलं होतं अजून.
आहे. दमले बाई.
त्या दमल्या वाटतं.
50 रुपये देतोय. होय.
चालेल, सांगतो कुठं लागेल.
हा, लागली तर.
त्या दिवशी विचारलेलं आम्हाला, तर आम्ही तुमचं सांगितलं की तुमच्याकडे भेटेल म्हणून.
हा हा हा.
तर आत्ता वाजलेत 9:45, अजून जेवायचं आहे आमचं. आज जरा लेटच जेवतोय. आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, म्हणजे माघी गणपती 2.5 दिवसाचे असतात. आणि पहिल्या दिवशी ना काही कामानिमित्त जाता नाही आलं, म्हणजे हे गेले नाही, तर दुसऱ्या दिवशी गेले होते. तर तो क्लिप ना त्यांनी केलेला आहे, म्हणजे काढलेला आहे. तर ह्याच व्हिडिओमध्ये मी मध्ये असा हे करते, ॲड करते, म्हणजे तुम्हाला तिकडचं सुद्धा बघता येईल. पहिल्या दिवशी खूप गर्दी असते आणि दुसऱ्या दिवशी वगैरे एवढी गर्दी नव्हती ना.
तेव्हा.
नाही, त्या दिवशी नव्हती हळद.
हां, पहिल्या दिवशी म्हणजे गणपती येतो माघी गणेश जयंतीच्या वेळी, गणेश जयंतीच्या दिवशी. दुसऱ्या दिवशी प्रसाद असतोच त्यांचा आणि हे असतं, काय असतं, हळदी कुंकू असतं. त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज मिरवणूक म्हणजे विसर्जन होतं बाप्पाचं, महाप्रसाद असतो दुपारचं. तर महाप्रसादाला वगैरे पण ह्यांना जाता नाही आलं दुपारच्या वेळेस, फक्त काल गेले होते पाया पडायला, तर तो क्लिप पण मी घेतला आणि यामध्ये ॲड करते त्याला मध्येच. असं सर्व आज विसर्जन वगैरे बाप्पाचं झालेलं आहे. त्यात आम्ही हळदी कुंकूला पण गेलो होतो आणि आल्यानंतर आता काय शूट करायचं एवढं नाही आहे, तर जेवायचं, थोडंफार TV बघायचे, असं सगळं आहे काम. तर चला, व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.